विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक गणित आणि गणित घटकातील गणित विषयातील घातांक हा घटक आपण उदाहरणाच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहिलं उदाहरण आहे 6.25 कंसात आणि त्याचा चौथा घात भागिले 6.25 कंसात त्याचा तिसरा घात. ज्यावेळेस घातांकित संख्येचा पाया, पाया म्हणजे घातांकित संख्येतला जर समजा ए आणि यम असे लिहिलेला असेल तर ए हा पाया असतो आणि यम हा घात असतो. जर घातांकित संख्येचा पाया समान असेल आणि त्या दोन संख्यामध्ये आपल्याला जर भागाकार दिला असेल तर आपण काय करतो, पाया आहे असा घेऊन घातांकाची वजाबाकी करतो. म्हणजेच इथं 6.25चा पहिला घात 4 वजा 3 बरोबर 1 पहिला घात, आणि पहिला घात म्हणजेच तो घातांक मेन्शन केला किंवा नाही केला तरी उत्तर तेच येतं. याप्रमाणे पहिला उत्तर आपलं असणार आहे.